मी आरसा बोलतोय मराठी निबंध. आज सकाळी उठल्यावर आवरून मी स्वतःलाच आरशात पाहत होतो. तेवढ्यात कोणीतरी बोललेला आवाज आला, पण रूममध्ये तर कोणीच दिसत नव्हतं. मी जरा गोंधळलो. इतक्यात पुन्हा आवाज आला, ए ए दादा ए, इकडे पहा, मी आरसा बोलतोय. समोर पाहतो तर काय, चक्क आरसा माझ्याशी बोलत होता. मी थोडा घाबरलो, हे कसं शक्य आहे? परंतु आरसा मला समजावीत सांगू लागला, घाबरू नको, खूप दिवसांपासून मला तुझ्याशी बोलायचं होतं आणि आज मला संधी मिळाली. अरे, जेव्हा मानव उत्क्रांतीच्या पहिल्या पायरीवर होता तेव्हा मानवाजवळ अन्न, वस्त्र व निवारा तर होताच, परंतु मनुष्याने स्वतःचे प्रतिबिंब पहिल्यांदा पाण्यात पाहिले तेव्हा त्याला आपले रूप लक्षात आले. यानंतर पाण्यातून काचेचा व काचेतून माझा जन्म झाला. आधीच्या काळात प्रतिमा पाहण्यासाठी एकमेव साधन पाणीच होते. कालांतराने माझे रूप बदलत गेले. आज माझी अनेक रूपे आहेत. अनेक प्रकारांत मी उपलब्ध आहे. अंतर्गोल, बहिर्गोल, सपाट, गोल मोटारीचा आरसा, घरातला लहान आरसा, महालातील मोठे आरसे ही सर्वे माझीच भावंडे आहेत. फक्त आमचे आकार वेगळे वेगळे आहेत. तुमच्या दैनंदिन जीवनशैलीत तुम्ही अनेक जीवनावश्यक गोष्टींचा वापर करत असाल. त्याच आवश्यक गोष्टींपैकी एक आहे मी, म्हणजेच आरसा. आजकाल घरातून बाहेर पडणारा प्रत्येक व्यक्ती, मग ती स्त्री असो वा पुरुष, प्रत्येकजण एकदा तरी आरशात आपला चेहरा पाहतो. मी माझ्यामध्ये लोकांना त्यांचे स्वरूप दाखवतो. माझ्यामध्ये आपली प्रतिमा पाहून लोक आनंदी आनंदित होतात. मी नेहमी लोकांना त्यांच्या वास्तविक रूपाची ओळख करून देतो. मी नेहमी सत्यच दाखवतो. स्त्रिया तर त्यांच्या सौंदर्याकडे पाहत तासनतास माझ्यासमोर उभ्या असतात. सुंदर लोक तर माझ्यासमोर तासनतास बसतात, परंतु जे लोक दिसण्यात कुरूप आहेत किंवा ज्यांचा चेहरा काही कारणास्तव खराब आहे असे लोक माझ्यापासून दूर पळतात. स्वतःचा चेहरा आरशात पाहिल्याविना त्यांना इतरांपेक्षा कमीपणाची भावना निर्माण होते. परंतु अशा सर्व लोकांना माझे सांगणे आहे की सत्यापासून दूर पळून काहीही फायदा नाही. आपल्याकडे सौंदर्य नसल्याचा सामना करा, कारण सुंदर शरीरापेक्षा सुंदर मन आणि विचार खूप मोठे असतात. माझे कार्य तर फक्त बाह्य सौंदर्य दाखवणे, आतील सौंदर्य तर तुमचा व्यवहार आणि वागणी वागणुकीतून लक्षात येते. असो, याशिवाय तुला माहीत आहे का की मी तुमच्यासाठी किती उपयोगी उपयोगी पडतो? बऱ्याच ठिकाणी सजावटीसाठी मला वापरले जाते. फोटो स्टुडिओ तसेच पार्लरमध्ये मी अतिआवश्यक भूमिका बजावतो. आज जगभरात माझ्यामुळे अनेक शास्त्रज्ञांनी शोध लावले आहेत. भौतिकशास्त्रातील प्रकाशाचे नियम माझ्यामुळेच समजता आले आहेत.
याशिवाय तुम्ही जी मोटारसायकल किंवा मोटारगाडी चालवता त्यालाही मी लटकलेला असतो. माझ्यामुळेच तुम्हाला मागून येणाऱ्या गाड्यांचा अंदाज लागतो. जर मी नसतो तर गाडीवर जात असताना पुन्हा पुन्हा मागे मान वळवून पाहावे लागले असते, ज्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले असते. परंतु चिंता करू नको, मी कधीही तुम्हाला सोडून जाणार नाही, कारण मनुष्याची सेवा करणे माझे कर्तव्य आहे. मला इतरांना मदत करण्यात खूप आवडते. परंतु एका गोष्टीची मला खूप खंत वाटते की आजकाल मला पुसण्यासाठी रासायनिक द्रव्यांचा वापर केला जातो. त्यामुळे मला इजा होते. म्हणून मला पुसण्यासाठी रासायनिक द्रव्ये न वापरता स्वच्छ कपड्यांनी पुसत जा बरं. येतो मी आता, पुन्हा भेटूया. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका.